नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण चौथे. लेमन कलरची साडी तिनं स्टार्च घालून इस्त्री करून कालच तयार ठेवली होती. सकाळी उठून घाई नको म्हणून लवकर उठून तिनं सर्व आवरलं. व्यवस्थित केशभूषा करून स्टार्चची कडक साडी नेसून ती इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडली. मागे दोन वेळा ऑफिसात गेल्याने रस्ता परिचित होता. ती वेळेवर ऑफिसात पोचली. शंभर उमेदवारांपैकी आठ दहा जण आलेले दिसत होते. इंटरव्ह्यूला काय विचारणार, तो कसा होणार, यातून कोणाला निवडले जाणार याची अधीरता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सांडत होती. साडे दहा वाजले तसे त्या दिवशी गुरगुरणाऱ्या त्या खाकी कपड्यातल्या शिपायाने सर्वांना बोलावून एका स्वागतिकेत बसायला सांगितलं. काही वेळानं उंची सुटातल्या दोन व्यक्ती व शिल्क साडीतली एक स्त्री घाईघाईनं स्वागतिकेच्या पलीकडल्या केबिनचं दार लोटून आत जाताना दिसली. इंटरव्ह्यू घेणारी हीच मंडळी असावी, पारूनं मनाशी तर्क केला. बेल वाजता शिपाई उमेदवाराचं नाव घेऊन एकामागून एकाला बोलावून आत पाठवू लागला. इतका वेळ न घाबरल्या पारूच्या छातीचे ठोके जलद पडू लागले. ठक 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 ठक. मिस पार्वती मेनन. नाव कानावर पडता ती थोडीशी दचकलीच. साडी सावरून फाईल्स घेऊन ती उठली. झुलत्या दारावर टकटक करून म्हणाली, May I come in sir? Yes, come in, have a seat. पारूनं आत प्रवेश केला. टेबलाजवळच्या खुर्चीवरती बसली. मगाशी पाहिले ते तीन चेहरे गुबगुबीत खुर्चीत समोर बसले होते. खोली वातानुकूलित असूनही पारूला घाम सुटला. पहिलाच इंटरव्ह्यू असल्यानं मनावर मोठं दडपण आलं होतं. तुमचं नाव काय? त्यातील स्त्रीनं गंभीर आवाजात प्रश्न केला. पार्वती मेनन. त्या फाईल्स बघू. दुसऱ्या व्यक्तीनं फाईल्स मागितल्या. सर्टिफिकेट पाहत ती व्यक्ती म्हणाली, तुम्ही बी ए विथ इकॉनॉमिक्स व गणित घेऊन केलंय? Yes sir. यापूर्वी कुठं काम केलंय? नाही सर. सोनेरी कडांचा चष्मा घातलेल्या व्यक्तीने विचारलं, तुम्ही केरळच्या ना? हो. मग तुमचा प्रांत सोडून इकडे का आलात? नोकरीसाठी, भविष्यासाठी.
तिथे प्रयत्न केला नाही? केला, पण मनासारखी नोकरी मिळाली नाही. पारूनं धैर्यानं उत्तर दिलं. आत्तापर्यंत ती बरी सावरली होती. तिची भीड चेपली होती. तुमचं लग्न झालंय? नाही. मग लग्नानंतर नोकरी सुरू ठेवणार की सोडणार? मला लग्नच करायचं असतं तर मी इथंपर्यंत नोकरीच्या शोधार्थ आलेच नसते. लग्न करून तिथेच संसार केला असता मी. थोड्याशा रागातच ती म्हणाली. आपण काहीतरी अधिक बोलून गेलो याची जाणीव होऊन ती खजील झाली. मान खाली घालून म्हणाली, I am sorry sir, मला तसं म्हणायचं नव्हतं. मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. I want to prove myself. ही नोकरी दिली तर तुम्ही सिद्ध करून दाखवाल? जरूर सर, संधी मिळाली तर, तिने ठामपणे सांगितलं. तुमचे छंद कोणते? आवडते लेखक कोणते? कोणती पुस्तकं वाचता? असे एक क्षुल्लक आणि काही जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले गेले. एक दोन हिशेब करायला सांगितले. एक संक्षिप्त पत्र लिहायला सांगितलं. वीस पंचवीस मिनिटात इंटरव्ह्यू संपला. पारूचं तर एक वाक्य सोडता बाकीचा इंटरव्ह्यू छानच झाला होता. त्या सोनेरी कडांच्या चष्मेवाल्यानं घरगुती प्रश्न टाकून पारूचं डोकं भडकावलं होतं. रागाच्या भरात नकळत ती बोलून गेली होती, त्यामुळं मन जरा संशयक होतं. जाता जाता शिपायानं सांगितलं, नोकरी मिळाली तर एक दोन दिवसात पत्र येईल, विचारायला येण्याची जरुरी नाही. दुपारचे तीन वाजले होते. इतक्यात खोलीवर जाऊन काय करायचं, त्यापेक्षा हा भाग नजरेखालून घालू म्हणून ती दुकानाच्या आडोशातून चालत राहिली. डोक्यावर ऊन रणरणत होतं, पण रस्त्याच्या दुतर्फा उंच उंच इमारतीमुळे दाट सावली पडली होती. इमारतीच्या आडोशाला फुटपाथवर फेरीवाले आपले सामान लावण्यात मग्न होते, तर काही निवांतपणे पेंगत होते. ऑफिसवाली मंडळी नुकतंच लंच घेऊन कामावर परतली होती. वातावरण सुस्त व निश्चल होतं. एखाद दुसरं वाहन अगर दूरवर बसला कावळा काव काव करून या स्तब्धतेवर ओरखडे ओढीत होता. मोठमोठ्या काचेच्या खिडक्यांतील रंगीबेरंगी वस्तू पाहत पारू संतपणे चालली होती. बघता बघता ती गेटवे ऑफ इंडियाला येऊन पोहोचली.
दुपारच्या धगधगणाऱ्या पिवळ्या धमक उन्हातही अनेक प्रवासी मंडळी कानाकोपऱ्यातून भारताचे प्रवेशद्वार पाहायला आली होती. त्यामुळे बाजारासारखी गर्दी जमली होती. फुगेवाले, फेरीवाले, आईस्क्रीमवाले यांचा एकच हल्ल कल्लोळ माजला होता. समुद्राची सफर करण्यासाठी लॉन्चसमोर प्रवाशांच्या लांब लचक रांगा लागल्या होत्या. पारू त्या गर्दीपासून थोडीशी अलिप्त राहून समोर पसरल्या अथांग सागराकडे नजर लावून पाहत होती. निळ्याशार लाटा संतपणे येऊन किनाऱ्याला भिडत होत्या. लहान मोठ्या होड्या, बोटी, लॉन्चेस पाण्यावर अलगद तरंगत होत्या. लॉन्चमधले प्रवासी पाण्यात हात मारून मजा लुटत होते. समुद्रावरचा गरम वारा अंगाचे चावे घेत होता. बराच वेळ झाला. उन्हामुळे तिच्या घशाला कोरड पडली. ती बाजूला बसल्या नारियलवाल्याला म्हणाली, कैसा दिया नारियल? छोटा वाला चार रुपया, बडा वाला पाच, कौन सा चाहिए? नारळ दाखवीत तो उद्गारला. एवढ्याशा नारळाला चार रुपये देणे तिच्या जीवावर आलं. तिला घरच्या परसातल्या नारळाची आठवण आली. घराच्या पिछाडीला झावळांनी झाकलेल्या पडवीत नेहमी एकावर एक नारळ रचून ठेवले असायचे. कुणी पाहुणा आला तर प्रथम त्याला शहाळ्याचं पाणी दिलं जायचं आणि जाताना पिशवी भरभरून भेट म्हणून वेगळे नारळ दिले जायचे. आपणही येता जाता शहाळी फोडून पाणी प्यायचो, अगदी बिनधास्त. इथे त्यासाठी एवढे पैसे मोजायचे? छे छे, त्यापेक्षा घरी जाऊन माठातलं गार पाणी पिईन. पारू न बोलता पुढे निघून गेली. नारियलवाला हातात नारियल धरून अवाक होऊन पाहतच राहिला. पाचच्या सुमारास पारू घराजवळ पोचली तर बिल्डिंग समोर ही गर्दी. पांढऱ्या साडीतल्या गुजराती बायका मूकपणे आत शिरत होत्या. अनेक पुरुष आजूबाजूला तिष्ठत उभे होते. समोर तिरडी ठेवलेली. काय झालं? कोण वारलं? पारूला काही समजेना. थोड्याशा अंतरावर उभ्या राहिल्या नऊवारी साडीतल्या मराठमोळ्या मोलकरणीला तिने विचारलं, बाई क्या हुआ? कौन मर गया? अरे रे, तुमको मालूम नहीं? चौथे माले पर रहने वाले पटेल के बहू ने बालकनी से कूदकर जान दे दिया. क्या? कब? पारूला धस्स झालं. डोळ्यांसमोर कालची करुण नजरेची तरुणी तळली. आज दोपहर को एक बजे. क्या मालूम खुद ने जान दिया या सासू ने ढकेल दिया. मगर क्यों?
हुंडाबळी दुसरा क्या, वही आजकल होता है. छह महीने पहले शादी करके लाया, बाप के घर से सोना नहीं लाया, पैसा नहीं लाया करके बेचारी को सताया, पूरा दिन काम वाली जैसा काम करवाया और आज खत्म कर दिया हमेशा के वास्ते. कुठं फेडणार ग बाई हे पाप? कपाळावर हात मारीत ती बाई म्हणाली. सुन्न मनानं निश्वास टाकून पारू बिल्डिंगमध्ये शिरली. वरून रडण्याचा ओरडण्याचा आवाज जोरजोराने येत होता. दार उघडून माठातलं पाणी ती गटागटा प्यायली. तिला जरा बरं वाटलं. तोंडावर गार पाण्याचे हबकारे मारून तोंड स्वच्छ धुवून तिनं साडी बदलली. रडण्याचा आवाज अधिकच वाढला. ती खिडकीपाशी आली. पडदा सरकवून तिनं खाली पाहिलं. काही पुरुष मंडळी लाल साडीत गुंडाळलेलं प्रेत तिरडीवर ठेवत होते. तिनं निरखून पाहिलं. छातीत एकदम कळ आली. काल जिन्यात भेटलेली तीच तरुणी. तिच्या चेहऱ्याकडे बघवत नव्हतं. इतका छिन्न विछिन्न झालेला, इतक्या वरूनही तिला स्पष्टपणे दिसत होता. एक जाडी गुजराती बाई ऊर बडवून, मारी ममता छोडी गई, हे भगवान सू करू, मने केम नथी उफाडी म्हणत पुन्हा पुन्हा प्रेतावर पडून रडत होती. इतर बायका तिला आवरण्याचा प्रयत्न करत होत्या. कालचा तो पाठमोरा तरुण व त्याच्यासारखा दिसणारा दुसरा तरुण, दोघे भाऊ असावेत, जवळच मान खाली घालून सुतकी चेहऱ्याने उभे होते. आलेली एक एक मंडळी प्रेताला हार घालून नमस्कार करून बाजूला जात होती. इतक्यात वेगाने एक टॅक्सी येऊन उभी राहिली. आले आले, ममताचे आई वडील आले, गर्दीतून कोणीतरी म्हणालं. टॅक्सीत समोर बसला पंचवीशीतला एक तरुण दुःखानं वाकलेल्या आईवडिलांना आधार देत पुढे येत होता. त्यांना पाहतच गर्दी करून उभी राहिली माणसं बाजूला हटली. प्रेत दिसताच त्या मातेनं जोराचा हंबरडा फोडला. तिच्या दर्दभऱ्या किंकाळीनं क्षणभर वातावरण स्तब्ध झालं. दुसऱ्या क्षणात ती स्त्री शुद्ध हरपून धाडकन खाली कोसळली. कोणीतरी पाणी आणायला धावलं. दोघा तिघांनी तिला उचलून बाजूला नेलं. तो तरुण आणि त्याचे वडील मुलीचं अंत्यदर्शन घेण्यासाठी पुढे झाले. तो तरुण रुमालानं डोळे टिपीत होता. त्याचे वडील प्रदक्षिणा घालता घालता तोंडाने काहीतरी पुटपुटत होते. त्यांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ते काय म्हणतात हे पारूला गलक्यात वरपर्यंत ऐकू येत नव्हतं, पण मोठं करून दर्दभरं दृश्य होतं ते.
पारूचं डोकं मनासारखं जड झालं. तिला ते बघवेना. डोकं घट्ट धरून ती खिडकीपासून दूर झाली. डोळ्यावर हात ठेवून पलंगावर निश्चित पडून राहिली. रडण्या ओरडण्याचा आवाज वाढतच होता. जिन्यावरून वर खाली पळापळ चालली होती. पारू आतल्या आत रडत होती. एका निष्पाप तरुण जीवाचा नाहक बळी घेतला गेला म्हणून. अतिश्रमानं तिचे डोळे मिटले. तिला गाढ झोप लागली. मध्येच कधीतरी जाग आली. तिनं घड्याळात पाहिलं. नऊ वाजले होते. सगळीकडे शांत होतं. तिला सर्व स्वप्नासारखं वाटत होतं. तिनं खिडकीतून वाकून पाहिलं. खाली कोणीही नव्हतं. तिरडी ठेवल्या ठिकाणी पाणी शिंपडलेलं दिसत होतं. कोमेजलेली फुलं विखरून पडली होती. सकाळपासून तिनं काहीच खाल्लं नव्हतं. पोटात कावळे ओरडत होते. खाण्याची इच्छा नव्हती. तिनं सकाळचं दूध गरम केलं. केळं खाऊन दूध पिऊन ती पुन्हा पडली. मनात ममताचेच विचार घोळत होते. पुन्हा पुन्हा तिचा करुण चेहरा समोर येत होता. तिची आपली इतके दिवस भेट का झाली नाही म्हणून हळहळ वाटत होती. निदान तिच्या तोंडून तिचे होणारे हाल तरी ऐकले असते, त्यावर काही उपाय सांगितले असते असं तिला परत परत वाटत होतं. पारू वर्तमानपत्रात रोज हुंडाबळीच्या घटना वाचत होती, ऐकत होती. पण ममताचं हे उदाहरण अगदी डोळ्यांसमोर घडलं होतं. बिल्डिंगमध्ये इतके सुशिक्षित लोक असताना मुंबईसारख्या शहरात हे घडावं, केवढा दैव दुर्विलास. मग खेड्यातल्या मुलींची काय कथा? त्याबरोबर तिला नंदिनी पद्मिनीची तीव्रतेने आठवण झाली. आपण स्वतःला या फासातून सोडवून घेतलं, पण नंदिनी, तिला तर शिक्षणाची बिलकुल हौस नाही. संसाराचं घरकामाचं वेड, तिच्या पावलावर पाऊल ठेवणारी पद्मिनी, दोघेही लग्नाच्या झाल्यात. अच्छन काय करीत असतील? इतकी वर्षे सांभाळलेली वडिलोपार्जित जमीन मुलींच्या लग्नापायी विकायला काढली असेल की गहाण टाकली असेल? अनेक विचार डोक्यात थैमान घालीत होते. मेंदूचा भुगा बनत चालला होता. पापण्या जड जड होऊन मिटत होत्या. मिटल्या पापण्यांसमोर अनेक चित्र फेर धरून नाचत होती. एका चित्रात नंदिनी व पद्मिनी, आपलं लग्न जमत नाही, आपल्या वडिलांचे हात हाल होतात हे जाणून दूर नदीकाठच्या झाडाच्या फांदीला साडीचा गळफास लावून आत्महत्या करतात व त्यांची प्रेतं फांदीवर लटकत आहेत. तर दुसऱ्या चित्रात नंदिनीचं लग्न झालंय. अच्छन्नी वर पक्षाच्या सर्व मागण्या पुऱ्या केल्या नाहीत म्हणून रागाने तिची सासू तिच्या अंगावर रॉकेल ओतून काडी पेटवीत आहे.
नंदिनी ओरडण्याचा प्रयत्न करीत आहे, पण तिच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबल्यानं ती ओरडू शकत नाही. अखेर भाजलेली नंदिनी हॉस्पिटलमध्ये पांढऱ्या वस्त्रात विव्हळत शेवटचा श्वास घेत आहे. नाही नाही नंदिनी, मी मी तुला मरू देणार नाही, पारू जोरानं ओरडली. स्वतःच्या आवाजानेच तिला एकदम जाग आली. तिने डोळे उघडले. तिचं सारं अंग घामानं चिंब भिजलं होतं. अंगातून शक्ती निघून गेल्यासारखं वाटत होतं. तिनं आजूबाजूला पाहिलं. ती तिच्या खोलीत पलंगावर झोपली होती, एकटीच. म्हणजे हे सारं स्वप्न होतं. उद्याच अच्छन्ना पत्र लिहून नंदिनीला बोलावून घेईन. इथं काहीतरी कोर्स करेल, मग एखादा चांगला मुलगा पाहून तिचं लग्न लावून टाकीन. पारूनं मनाशी निश्चय केला. त्या विचारानं तिला खूप हलका आणि प्रसन्न वाटलं. कूस बदलून ती पुन्हा झोपी गेली. सकाळी उठली. रात्रीच्या स्वप्नाचे ठसे मनावर अजून ताजे होते. तर दोन दिवसांपूर्वीच तिनं अच्छन्ना पत्र लिहिलं होतं, पण त्यांना तत्काळ लिहिल्याशिवाय मनाला चैन पडत नव्हतं. खुर्ची उडून ती लिहायला बसली. तीर्थरूप अच्चास स न विवी. माझं लगोलग दुसरं आलेलं पत्र पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. तुम्हाला पत्र लिहिलं आणि दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूचा कॉल आला. इंटरव्ह्यू चांगला झाला आहे. अपॉइंटमेंट लेटरची अपेक्षा आहे. बाकी परमेश्वरच जाणे. नंदिनीचा अभ्यास कसा चाललाय? ती शाळेत जाते ना? तिला अभ्यासात रस नसल्यास इकडे पाठवा. इथे सर्व प्रकारचे व्यावसायिक कोर्सेस आहेत. तिला आवडणारा कोर्स करून नोकरी करू शकेल. माझ्या दृष्टीस कुणी चांगला मुलगा आला तर तिचे लग्न जमवून टाकीन. अर्थात तिची इच्छा असेल तर. छोट्याचं बारसं केलं काय? नाव काय ठेवलं? सविस्तर लिहा. बाकी ठीक. तुमची पारू. पत्र बंद करून पोस्टात टाकायला ती तत्काळ खाली उतरली. हितेश आईचा हात पकडून उड्या मारीत वरती येत होता. त्याला पाहून पारूनं विचारलं, हितेश आज स्कूल नहीं? बीमार हूं. आईचा हात सोडून घेऊन उड्या मारीत तो खाली जाऊ लागला. देखो देखो इतकी मस्ती, बीमार छे तो पण एक जगह बैठता नहीं. क्या हुआ? डॉक्टर के पास नहीं गया?
वहा से आया, टाउन छे, खासी छे, ये देखो दवा आपी छे. अर्ध हिंदी अर्ध गुजराती त्याची आई म्हणाली. पारूनं हितेशचा हात पकडून म्हटलं, हितेश, तुला लवकरच बरं व्हायचं आहे ना? मग दंगा नाही करायचा, औषध घेऊन शहाण्यासारखं झोपून राहायचं. गुड बॉय ना तू? मान डोलावत आईबरोबर तो जिना चढू लागला. खरंच किती दंगेखोर पोर, पारू स्वतःशीच म्हणत हसली. पोस्टात पत्र टाकून ती घरी परतली. जेवण आटपून अर्धी राहिली कादंबरी पुढं वाचायला घेतली. इतक्यात दारावर टकटक झाली. दार किलकिलं करून पाहिलं तर हिना हितेश उभे. अरे या या या, तिनं दोघांना आत बोलावलं. हिना हितेश शाळेतल्या गमती जमती सांगू लागले. मध्ये मध्ये दोघांत भांडणही होऊ लागलं. मग पारू मध्यस्थी करून त्यांची समजूत घालीत होती. वेळ मजेत जात होता. तिला क्षणभर धाकट्या भावंडात फिरून आल्याचं समाधान मिळत होतं. पुन्हा दार वाजलं. आता यावेळी कोण आलं असेल म्हणून तिनं नाराजीनं दार उघडलं. दारात एक पोलीस इन्स्पेक्टर व शिपाई उभा. हे आपल्याकडे का आले या विचारानं पारू भयचकित झाली. पोलिसांना पाहून दोन्ही मुलं न सांगता सटकली. पारूच्या चेहऱ्यावरचं भय आश्चर्य टिपीत इन्स्पेक्टर आत येत म्हणाले, घाबरू नका, मी तुम्हाला काही पकडायला आलो नाही, तर काही माहिती घ्यायला आलो आहे. काल तुमच्या वरच्या मजल्यावरच्या मुलीनं आत्महत्या केली. त्या मुलीविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? तुम्ही तिला ओळखता का? हे सर्व प्रश्न आपण मला का विचारतात? कारण मुलीच्या भावाने पोलिसात तक्रार नोंदवली आहे की त्यांच्या बहिणीचे मरण ही आत्महत्या नसून सासूने हुंड्यासाठी केलेला खून आहे म्हणून. अप्रत्यक्षरित्या तिची सासू, नवरा व दीर तिच्या मृत्यूला जबाबदार आहेत. त्यासाठी आम्ही चौकशीला आलो आहोत. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मी इथे नवीनच आहे. अलीकडेच मी राहायला आले. मला कुणाच्या ओळखी नाहीत. बिल्डिंगमध्ये कोण कोण राहतात याची सुद्धा कल्पना नाही मला. वाह, अगदी टिपिकल टिपिकल मुंबईकर शोभता तुम्ही, स्वतःशीच हसत ते म्हणाले. बरं, तुम्ही कधी त्यांचा भांडलेला रडलेला आवाज ऐकलाय?
इथे चुहूकडून इतके आवाज येतात की आवाजाकडे विशेष लक्ष दिलं नाही मी. पण या मुलीला मी खिडकीतून अनेक वेळा पाहिलं होतं, दूध आणताना, रेशन आणताना वगैरे. त्या मुलीचा मृत्यू होण्यापूर्वीच्या आदल्या दिवशीची गोष्ट. मी खाली उतरत होते, ती पिठाचा डबा घेऊन वरती चढत होती. मला पाहून ती थांबली. तिच्या उदास दुःखी चेहऱ्यावर हसू उमटलं. काहीतरी बोलण्यासाठी तिचे ओठ विलग झाले. इतक्यात वरून तिचा दीर खाली येत असल्याचं तिनं पाहिलं. त्याला पाहताच घाबरून न बोलता ती वरती धावली. तिचा दीर गुरगुरत निघून गेला. आपण बिल्डिंगमधल्या इतर जुन्या बिराडूकरांना का नाही विचारत? ते आपल्याला याबाबतीत खूप काही सांगू शकतील. अहो, तीच तर रडकथा आहे. सकाळपासून प्रत्येक खोलीचं दार ठोठावलं, कुणी काही सांगायलाच तयार नाही. सारे मूग गिळून गप्प. मग आम्ही तपास कसा करायचा? एनिवे, तुमच्या सहकार्याबद्दल आभार. तुम्हाला पुढे काही माहिती कळली तर आमच्या चर्नी रोडच्या पोलीस ठाण्यावर जरूर कळवा. चला रे सखाराम, निघूया. दोघे निघून गेले. मनाशी अचंबा करीत ती निश्चल उभी राहिली. इतक्यात बाजूचं दार उघडून हितेशची आई तरातरा बाहेर आली. अर्धवट उघड्या असल्या दारातून डोकावत म्हणाली, क्या बोला तुमने इन लोगों को? कुछ बोलना नहीं, मुझे कुछ मालूम नहीं ऐसा बोलने का. कौन पड़ेगा इस पुलिस के झमेले में? हम लोगों को तो उन्हीं के साथ ही रहना है, काहे को झगड़ा मोड़ लेने का? और तुम तो अकेला रहो छो, सुकाम बोलवानू, संभाल के रहना. पारूला उपदेश करून झटक्यात ती बाई आत वळली. पारूला तिची मजा वाटली. दार लुटून ती खिडकीत उभी राहिली. इन्स्पेक्टर व हवालदार बिल्डिंगमधून बाहेर पडत होते. पारूच्या मनात आलं, स्त्री मुक्ती स्त्री मुक्ती म्हणतात. अनेक संस्था व स्त्रिया स्त्रियांच्या व्यक्ती स्वातंत्र्यासाठी, हक्कांसाठी लढतात. पण स्त्रियांनीच जर स्वतःला मदत केली नाही तर तिची उन्नती कशी होईल? ती पारंपरिक रूढींतून, बंधनातून मुक्त कशी होईल? मग मर्दांची दुनिया बनली तर त्यात नवल नाही. एक आळस देऊन ती पलंगावर पडली. टपकन दाराच्या फटीतून एक पत्र पडलं. वाटलं अच्छंच असेल. लिफाफा फिटेक्सकडून आला होता. पारूनं उघडलं. तुम्हाला कळविण्यास आनंद होतो की तुमची एक तारखेपासून क्लार्क कम टायपिस्टसाठी नेमणूक करण्यात येत आहे. कृपया साडेदहा वाजता वरील पत्त्यावर पत्रासह हजर व्हावे.
पारूनं कॅलेंडरकडे पाहिलं. एक तारीख म्हणजे उद्याच. वाह, इतक्यात पत्र आलं. पारूच्या आनंदाला पारावार राहिला नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.